आपले उमेदवार आहेत त्या ठिकाणी देखील भारतीय जनता पार्टी पूर्ण ताकदीने लढते आहे. आपले सगळे कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत आणि मला विश्वास आहे की या दोन्ही जागा भारतीय जनता पार्टी निवडून येईल आणि शंभर टक्के निकाल नवी मुंबईचा हा भारतीय जनता पक्षाच्या बाजूने असणार आहे. आणि त्या दृष्टीने निश्चितपणे आपण सगळे कामाला लागलेले आहात. मला कल्पना आहे दिवसभर आपण सगळे काम करता, लोकांशी संपर्क करता, तुम्ही जनतेमध्ये असता म्हणून खऱ्या अर्थानं जनता तुमच्याशी कनेक्टेड आहे. आज इतके वर्ष सातत्याने नाईक साहेबांच्या सोबत लोक काय त्यांच्यावर प्रेम काय करतात, तर नाईक साहेबांसहित तुमचे सगळे लोक, तुम्ही केवळ कार्यकर्ते नाही आहात तर तुम्ही एक परिवार आहात आणि हा सगळा परिवार सातत्याने कनेक्टेड असतो, म्हणूनच लोक वर्षानुवर्ष आपल्यावर प्रेम करतात आणि अपेक्षाही करायची असेल तर ती अपेक्षा आपल्याचकडनं करतात. मी तुम्हाला एवढंच या निमित्ताने सांगतो, मी राज्याचा दौरा करून येतोय, रोज राज्यामध्ये फिरतो आणि मला पूर्ण आत्मविश्वास आहे, पूर्ण आत्मविश्वास महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा महायुतीचं सरकार येतं आहे, चांगल्या प्रकारे येत आहे. आणि आपल्या समोरचे जे तीन पक्ष आहेत आता त्यांची काय अवस्था आहे मी सांगणार नाही, पण ज्या प्रकारे एकमेकाच्या सोबत राहून ते ज्या प्रकारच्या कुरघोड्या करतायत ते आपण पाहतो. अर्थात काही प्रमाणात आपल्या महायुतीत बंडखोरी झाली आहे, आपल्या नवी मुंबईत तर झालीच झाली आहे, पण काय अडचण नाही आहे. म्हणजे मी कोणाला कमी लेखत नाही, पण मला असं वाटतं की ठीक आहे, अपनी ताकद आजमा लो, अपनी हैसियत क्या है ये आपको भी समझ में आ जाएगी. हे जे बंडखोर आहेत त्यांना मी एवढंच सांगू इच्छितो, आप भी अपनी ताकद आजमा लो, आपकी हैसियत क्या है ये आपको समझ में आ जाएगा. ज्या दिवशी तेवीस तारखेला प्रचंड मताने आपली जागा निवडून येईल त्यावेळी निश्चितपणे बंडखोरांचं तोंड देखील छोटंसं झालेलं असेल, मात्र आपल्याला त्याकडे लक्ष द्यायचं नाही. आपण भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई, पिरिपा, जनसुराज्य अशी एक मोठी युती आपली आहे. आपली लहुजी शक्ती सेना आहे. आपल्या युतीच्या कामावर आपण फोकस करायचा आहे आणि चांगल्या प्रकारे ही जागा निवडून आणायची आहे. आता मी जरी इथे सभेला आलो नसलो तरी मी तुम्हाला एक शब्द देऊन जातो, विजयी सभेला मी निश्चितपणे येईन.
आणि विजयी सभा आपलं सरकार बनवूनच आपण घेऊ हा विश्वास मी आपल्या सर्वांना देतो. आणि इतक्या रात्री आपण सगळे लोक या ठिकाणी या बैठकीकरता उपस्थित राहिलात त्याबद्दल आपले आभार.